डबल आहे डबल. सिंगल पूर्ण मशीन ही लोखंडी येते. त्याला रिव्हर्स फॉरवर्डची सिस्टीम आहे. वरला पत्रा यो गॅलवन मध्ये, खालचा पत्रा गॅलवन. नमस्कार, नजराना प्रोडक्शन मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलेलो आहे दोन रोलर दोन एच पी मध्ये कुट्टा मशीन, तीन रोलर तीन एच पी मध्ये कुट्टा मशीन आहे, तीन ब्लेडचं मशीन आहे. ही मशीन तीन ब्लेड मध्ये येते, तीन एच पी मोटर येते सिंगल फेज मध्ये. ही मुरगासाठी स्पेशल मशीन तयार केलं ब्लोअर टाईप मध्ये, ब्लोअर मशीन आहे. एका तासाला दोन टनाचा अवरेज करते, कटिंग करते. पूर्ण मशीन ही लोखंडी येते, दोन्ही पावतोय, लहान कुट्टा होतोय. ही दोन रोलर दोन एच पी चे वैशिष्ट्य आहे की यात ब्लेड काढावं लागत नाही, ब्लेड बदलावं लागत नाही, ब्लेडला धार लावावी लागत नाही. पूर्ण मशीन ही लोखंडी येते. याला रिव्हर्स फॉरवर्डची सिस्टीम आहे. आतलं गेअर वगैरे सगळं लोखंडी येतंय. वरला पत्रा यो गॅलवन मध्ये, खालचा पत्रा गॅलवन पाच वर्षापर्यंत पत्रा गंजणार नाही याची गॅरंटी दिली जाते. एका वर्षाची ब्लेडला धार न लावण्याची गॅरंटी दिली जाते. याच्यातच दोन रोलरला तीन एच पी मोटर घातली तरी मशीन चालवू शकतो. याला हाय प्लस म्हणजे एच टी पी सुद्धा बसवू शकतोय आपण, एच टी पी अटॅच करू शकतोय. हा या दोन रोलर दोन एच पी ला आपण एच टी पी बसवू शकतो. इकडे दोन पंच्याहत्तर फूट पाईप येत्या, याला आपण इथं भरडा मशीन अटॅच करू शकतोय. ही मशीन कटिंग कसं करतंय हे दाखवतो आता. डबल आहे डबल, दोन्ही पानावर एक इंची कुट्टा होतोय, दोन्ही पानावर अर्धा इंची कुट्टा होतोय. मशीन चालू करून दाखवतो. डबल आहे डबल. सिंगल लावाय नाही म्हणून तर ही एवढा मोठा केलाय. याच पानावर डबल दोन्ही पानावर तुम्ही अर्धा इंची सुद्धा करू शकताय, म्हणजे लहान करू शकताय आणि मोठाही करू शकताय. हा, तुम्हाला ब्लेड काढायची गरज नाही, धार लावायची गरज नाही. हा, रिव्हर्सची पण सिस्टीम आहे बघा, रिव्हर्सची पण सिस्टीम आहे याला. रिव्हर्स मारलं रिव्हर्स येत आहे. दोन एच पी तीन एच पी मॅरेथॉन मोटर मध्ये उपलब्ध आहे. कंपनीच्या नव्वद शहाण्णव एक्केचाळीस तेवीस सदतीस या नंबरला किंवा नव्याण्णव साठ चाळीस त्र्याण्णव साठ या नंबरला कॉल करू शकताय.